पत्नीसह तिच्या प्रियकराची निर्घृण हत्या केल्या प्रकरणातील आरोपी पतीला न्यायालयाने आजीवन कारावासाची शिक्षा ठोठावली. जिल्हा न्यायाधीश क्रमांक चार एस ए सिन्हा यांच्या न्यायालयाने मंगळवारी हा निर्णय दिला. गजानन मारुती गजभिये वय अडतीस वर्ष, राहणार शेंदोळा बुद्रुक असे शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव आहे. या घटनेत प्रियंका व गजानन गजभिये हे पती पत्नी होते. त्यांना तीन अपत्य आहे. दोन हजार अठरा मध्ये प्रियंका व गजानन यांच्यात सतत वाद सुरू झाले होते. यातच सतत वाद होत असल्यामुळे त्रस्त होऊन प्रियंका ही तिच्या एका मुलीला व मुलाला घेऊन amravati येथे राहायला आली. पतीला सोडून आल्याने तिने नांदगाव पेठ पोलिसांना सूचना दिली होती. मुलाच्या पोटाची खळगी भरण्यासाठी तिने कॅटरिंगच्या कामाला सुरुवात केली. याच कामात तिची ओळख पद्मा डोंगरेशी झाली. त्यानंतर तिची ओळख पद्माचा मुलगा महेश याच्याशी झाली. काहीच दिवसात प्रियंका व महेश यांच्यात प्रेमसंबंध सुरू झाले. प्रियंका व महेश हे दोघेही वडगाव माहोरे गेल्याची भनक प्रियंकाचे पती गजाननला मिळाली. प्रियंकाचे पती गजानन गजभिये याने अठरा जुलै दोन हजार अठरा रोजी प्रियंका व महेश हत्येची तयारी केली. त्याच दिवशी सायंकाळी सहा वाजता गजानन याने वडगाव माहोरे जाऊन प्रियंका व महेश यांची निर्घृण हत्या केली. त्यावेळी तेथे अज्ञात मुले उपस्थित होते. मुलांच्या सांगण्यावरून मते यांनी या घटनेची माहिती बडनेरा पोलिसांना दिली. त्यानुसार ठाणेदार शरद कुलकर्णी आणि तत्कालीन सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. पद्मा भास्कर डोंगरे यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदविला. बडनेराचे ठाणेदार शरद कुलकर्णी यांनी या प्रकरणाची चौकशी पूर्ण करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. सदर प्रकरणातील पुरावे व सी ए रिपोर्ट ग्राह्य धरून न्यायालयाने आरोपीला भादवीच्या कलम तीनशे दोन व चारशे पन्नास अंतर्गत दोन्ही खुनासाठी दोषी ठरविले. न्यायालयाने आरोपी गजानन गजभिये याला भादवीच्या कलम तीनशे दोन अन्वये आजीवन सश्रम कारावास, दहा हजाराचा दंड व दंड न भरल्यास दोन वर्ष सश्रम कारावास, भादवीच्या कलम चारशे पन्नास नुसार तीन वर्ष सश्रम कारावास, पाच हजारांचा दंड व दंड न भरल्यास सहा महिने सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावली. सदर दंडातून मिळालेली एकूण सर्व रक्कम पंधरा हजार रुपये कलम तीनशे सत्तावन्न एक ब नुसार मृताच्या मुलांना देण्याचे आदेश न्यायालयाने दिले. या प्रकरणात सहाय्यक सरकारी अभियोक्ता मंगेश भागवत यांनी युक्तिवाद केला. कोर्ट पैरवी अधिकारी म्हणून गणेश निशांत सावरकर यांनी पोलिसांकडून कामकाज पाहिले. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.